जी एस विद्यामंदिर कला आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय वडाळी येथे आदिवासी गौरव दिवस आणि क्रांती दिनाचे औचित्य साधून सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक श्री एस डी भोई सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून वडाळी गावाच्या लोकनियुक्त सरपंच सौ जयाताई ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य श्री विनोद वळवी, सौ कल्पना महिदे, पर्यवेक्षक श्री व्ही आर पाटील, कनिष्ठ व्याख्याता सौ एस एच वसावे, सौ सुळे, श्री विजय वळवी, श्री सीताराम ठाकरे उपस्थित होते. सर्व मान्यवरांचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आदिवासी गीतांवर उत्कृष्ट असे नृत्य सादर केले, तसेच विद्यार्थ्यांनी मनोगत देखील व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात श्री एस डी भोई सर यांनी आदिवासी संस्कृती आणि शिक्षण या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच श्री विजय वळवी यांनी देखील मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन श्री चंद्रकांत रायसिंग यांनी केले, तर कनिष्ठ व्याख्याता श्री कुणाल भांडारकर यांनी आभार व्यक्त केले. कार्यक्रम साऊंड सिस्टीम आणि फोटोग्राफीसाठी कनिष्ठ व्याख्याता श्री ललित मोरे सर यांनी अनमोल सहकार्य केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री आकाश बावा यांच्या मार्गदर्शनाखाली जी एस विद्यामंदिर सांस्कृतिक समिती तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी यांनी प्रयत्न केले. कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क, शहादा.